सर्वप्रथम आपलं GCitizen news चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजची घडामोडीमध्ये सर्वात प्रथम आपणाला एक खळबळजनक घटना आपल्यासमोर निर्माण झालेली आहे. 10 डिसेंबरपासून चालत असलेल्या परभणीच्या आंदोलनाचा दुसरा बळी म्हणजेच परभणी जिल्ह्याचा ठाण्यावाघ सन्माननीय विजयरावजी वाकोडे बाबा यांचं काल हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं असून त्यांचं वय 65 वर्षे होतं. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षापासून त्यांनी संघर्षाला सुरुवात केली. परभणीचे पॅन्थर म्हणूनही त्यांनी बराच दबदबा निर्माण केला होता. अशा ह्या पॅन्थरचा काल दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी वयाच्या 65व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांची प्राणज्योत मावळली असून बाबाचा अंत्यविधी आज दुपारी 2 वाजता खंडोबा बाजार येथील स्मशानभूमीमध्ये होणार असून त्यांची अंत्ययात्रा त्यांचे राहते घर राहुल नगर येथील घरापासून सुरू होऊन खंडोबा बाजार येथील स्मशानभूमीमध्ये समाप्त होणार आहे. अशा या परभणीच्या बुलंद आवाज, बुलंद तोफ असणाऱ्या खंबीर नेतृत्व आणि एक निळा पॅन्थरचा आज पडद्याआड जाऊन निळा पॅन्थर शांत झोपलेला आपल्याला दिसत आहे. या पॅन्थर बाबतीत सांगायचं झालं तर विजय वाकोडे यांनी अनेक समाजाविषयी जनजागृतीचंच काम केले. समाजाला, झोपलेल्या समाजाला जागा करण्याचं काम विजय वाकोडे यांनी केलं असून समाजाच्या प्रत्येक घटनेमध्ये विजय वाकोडे यांचा समावेश होता. वाकोडे यांनी दलित पॅन्थरसह रिपब्लिकन सेनाचे मराठवाडा उपविभागीय अधिकारी होते. मराठवाडा RPIमध्ये त्यांनी काम केलं. त्या रिपब्लिकन चळवळीचं खंबीर नेतृत्व म्हणून बाबांकडे पाहिलं जात होतं. कालच्या घटनेमध्ये सुद्धा बाबा अग्रगण्य होते. बाबांचा एका पॅन्थरचा जसा साहसी स्वभाव होता तसा विजय वाकोडे साहेबांचा स्वभाव होता. वाकोडे यांनी कलेक्टरला ठणकावून सांगितलं होतं की जर तुम्हाला बघायचं असेल तर पहा, आम्ही तर गुन्हे केले नाहीत, परंतु तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करायला लावलेले आहेत, त्या गुन्हे तुम्ही पटकन वापस घ्या, आम्ही तुमच्याकडे हजर होतो. परंतु ते भाषण भाषण राहिलं आणि बाबाला ते सहन न झाल्यामुळे अटॅक आला आणि विजय वाकोडे यांचं जीवन संपलेलं आहे.
त्यांच्या या कारकिर्दीमध्ये त्यांना अनेक सन्मान आणि पुरस्कार मिळालेले असून सन्माननीय विजयरावजी वाकोडे या खंबीर नेतृत्वाचं काल 16 डिसेंबर रोजी निधन झालं आहे. निळ्या आकाशातील निळा तारा निखळला असून अत्यंत दुःखद घटना. आंबेडकरी चळवळीचा ढाण्या वाघ, फुले शाहू आंबेडकर चळवळ गतिमान करणारे लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब यांच्या हृदयविकाराच्या झटक्याने काल निधन झालं. त्यांना GCitizen news मानाचा श्रद्धांजली. जय भीम.